नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज एक छोटासा, एकदम अगदी छोटासा हा व्हिडिओ मी बनवते आहे. छोटीशीच टिप्स आहे पण खूप उपयोगाची आहे. तर मुंड्याविषयी आपली ही टीप आहे. तर बघा, बऱ्याचदा काय होतं, मुंड्यामध्ये इथे चुन्या पडतात. आपण सगळी व्यवस्थित कटिंग करतो तरी पण इथं आपल्या अशा छोट्या छोट्या चुन्या पडलेल्या असतात. आडव्या म्हणा किंवा उभ्या म्हणा, चुन्या येतात इथं ह्या साईडला. इकडे खालचं नाही म्हणते मी, ह्या साईडला पण चुन्या येतात भरपूर. तर त्याच्यासाठी आपण जेव्हा मुंड्याची कटिंग करतो ना, तेव्हा एक अगदी छोटीशी गोष्ट आपल्याला करायची आहे. तर बघा, ही गोलाई आहे ना, इथं अशीच राहू द्यायची आहे. इथून आपल्याला ह्या प्रकारे थोडंसं आतमध्ये जाऊन हे बघ, ह्या प्रकारे आपल्याला वरती इथपर्यंत आपल्याला कट करायचं आहे. शोल्डर आपल्याला कट करायचं नाही, अगदी थोडंसं आपल्याला इथं बघा पाव इंच आपल्याला इथे हा कपडा जो आहे ना तो कट करून घ्यायचा आहे. बघा, मी कट करून दाखवते. इथं जी गोलाई आहे ना आपली, ही गोल भाग आहे ना, तिथे आपल्याला कट नाही करायचं, त्याच्या वरतून आपल्याला इथून हे कट करून घ्यायचं आहे. हे बघा, अगदी थोडासा मी कपडा इथून काढला आहे, पण तुम्ही बघू शकता आकारात सुद्धा हा फरक पडला आहे. आणि जेव्हा आपण ब्लाऊज शिवू, जेव्हा हा मुंडा जोडू, त्यावेळेस इथं चुन्या कमी पडतील, कारण ऑलरेडी आपण हा कपडा कट करून घेतला आहे. तर ही अगदी छोटीशी टीप होती पण खूप महत्त्वाची आहे, कारण आपण जेव्हा मुंडा कट करून घेतो त्यावेळेस आपल्या लक्षात येत नाही, आणि जेव्हा आपण ब्लाऊज शिवून होतं, कोणी ते ब्लाऊज घातल्यानंतर तेव्हा आपल्याला कळते की अरे इथे चुन्या पडल्या, आपण थोडा कपडा कट करायला पाहिजे होता. तर ते आधीच आपण ब्लाऊज कापल्यानंतर जर आधीच हा कट करून घेतला व्यवस्थित आणि नंतर ब्लाऊज आपण शिवलं तर इथं चुन्या पडत नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.